मारहाण प्रकरणात आरोपीस कोर्ट उठेपर्यंत शिक्षा व दंड. पुसद येथील न्यायदंडाधिकारी गोविंद वरपे यांनी मारहाण प्रकरणातील आरोपी रवींद्र उर्फ बंटी रामा टाक, नितीन उर्फ नितेश रमेश टाक, सोनू उर्फ विजय वसंता टाक व रवी सुभाष टाक राहणार नवलबाबा वार्ड पुसद यांना कोर्ट उठेपर्यंत शिक्षा व प्रत्येकी पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी सायंकाळी सात वाजता फिर्यादी गजानन महाराज मंदिर रोडने जात असताना आरोपी रवींद्र याने त्यास थांबवले व त्याच्याशी भांडण करून इतर आरोपींना तेथे फोन करून बोलावून रवींद्र याने फिर्यादीस खांद्यावर काठीने मारून जखमी केले आणि जीव मारण्याची धमकी दिली. अशा आशयाचा रिपोर्ट पोलीस स्टेशन पुसद येथे फिर्यादी आकाश तुंडलयत यांनी फिर्याद दिल्यावरून आरोपी विरुद्ध कलम तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा सह चौतीस प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. त्यानंतर तपासणी अधिकारी प्रसेनजित बौरे यांनी प्रकरणात चौकशी करून अंतिम दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणात एकूण सात साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. त्यावरून विद्यमान न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी जी एस वरपे यांनी सहाय्यक सरकारी वकील चंद्रकांत उके यांचं युक्तिवाद ग्राह्य धरून वरील सर्व आरोपीस भारतीय दंडविधानाची कलम तीनशे चोवीस प्रमाणे कोर्ट उठेपर्यंत शिक्षा व प्रत्येकी पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. तसेच दंड न भरल्यास एक महिना कारावास अशी शिक्षा सुनावली. सदर प्रकरणात शासनातर्फे सहाय्यक सरकारी वकील चंद्रकांत उके यांनी प्रभावीपणे बाजू मांडली. तसेच त्यांना पैरवी अधिकारी पी एम पुंडे यांनी सहकार्य केले.